अहो धनी, गेल्या वर्षी आपल्या शेतात हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला होता आणि त्यामुळे खूप नुकसान सहन करावं लागलं होतं. पण यंदा आपण सजग राहून योग्य उपाययोजना करून हे नुकसान टाळू शकतो. त्यासाठी आपण प्रकाश सापळ्यांचा वापर करू. हे कसे करायचे ते मी सांगते, नीट ऐका. मे जून महिन्यात पहिल्या पावसानंतर हुमणीचे भुंगेरे सूर्यास्तानंतर जमिनीतून बाहेर येतात. ते बाभूळ, कडुनिंब, बोर यासारख्या झाडांवर पाने खाण्यासाठी व मिलनासाठी गोळा होतात. याच वेळी रात्रीच्या वेळेस या झाडांखाली प्रकाश सापळे लावावेत. एक टोपली किंवा प्लास्टिक अस्तर केलेला छोटा खड्डा घ्यावा. त्यामध्ये रॉकेल किंवा कीटकनाशक मिसळलेलं पाणी भरावं. त्यावर एक पिवळ्या प्रकाशाचा बल्ब लावावा. या प्रकाशामुळे भुंगे आकर्षित होतात आणि पाण्यात पडून मरतात. त्यामुळे ते अंडी घालण्याआधीच नष्ट होतात व पुढील नुकसान टळते. जर सर्व शेतकरी एकत्र येऊन हे उपाय करतात तर हुमणी अळीपासून मोठ्या प्रमाणावर होणारे नुकसान आपण निश्चितच टाळू शकतो. तर चला, यावर्षी सजग होऊया आणि हुमणीचा बंदोबस्त करूया.